आपलं म्हणायचं कोण राहिलं नाही आपलं. एवढं व त्यांच्यासाठी झटती, एवढं पोटात दुखतंय म्हणून नेलं दवाखान्यात, सलाईन लावून आणलं. किती मला कामाला उशीर झाला सगळं. तिथनं आल्यावर मी केलं हाय असं जागेवर ठेवलं, म्हणलं पाठ दिसणं आधी दवाखान्यात न्यावं का, तर एवढं सोसना त्यांना, डोळ्यातनं स्वतः पाणी यायला लागलं. आपल्याला बघ वाटत नाही हो तसलं. आपल्याला दुसऱ्याला त्रास होतो ना, आपण काय करतो ती बघून मला येड्याने वाटायला लागलं. पण घरी आल्यावर मला आता मग आता म्हणूनच बाहेर गेले तर मला म्हटलं तुला वैरण तोडायला सांगितली होती, अजून कशी तोडली नाही, सणसुद्धा आणून टाकी ते शर्टासनी. म्हणजे ह्यांचं डोकं किती चालतंय बघा की, एवढ्यातनं पण मला काय बोलायचं ते त्यांना बरं कळलं की. आलं कुठं जाते तया इथल्या इथं सकाळ धरणं झोपलं होतं, सलाईन लावायला नेली तिथं पण झोपलं. परत त्याला आता आणलं तर मीच म्हणलं जरा हिंडा फिरा म्हणलं, इथल्या इथं तर जावं, लय लांब नाही. एका जागेला बसल्यावर जास्त जाणवतं, पण थोडं इकडं तिकडं केलं की माणसाला जाणवत नसतं. तुम्हाला कसं कळलं मी वैरण तुडली नाही ती? होय.
तर सांगून दमलो तरी कळलं नाही, काल सांगितलं
तर सांगून तुम्ही दमणार की, येण्या जाणाऱ्याला अडचण होती ना त्या वैरणीची. तुमचं बरोबर आहे की तुम्हाला सांगणारी
अगं एक काकरी तोड म्हणलं होतं. आज पोळा हाय, शरडांना कटर करून टाकले तर गबा गबा खाते ती.
एका सरळ मार्गाने सांगायचं चालू आहे, वाईटपणा पण येऊन येईन, चांगलं पण नसावं. हा कसं सांगायचं चालू आहे. अहो चांगली मग काय म्हणून मी ठेवली होती, मी काय येडी आहे बी?
मग मका चांगलीच असती ग.
मग कशा पाय काय तोडायला काय काय कारण?
एक काकरी फक्त तोडून आणून शरडाला कटर करून घाल.
त्याच्या मागचं कारण सांगचाल का नाही? अहो तुम्ही नाही जरी सांगितलं, हा कसं सांगितलं स्वतः वाट जाय नाही, वाट पाहिजे तुम्हाला जायला, बरोबर आहे की?
वाट जायला वाट जायला नाही. हम्म.
चांगलं तू लय विचार चांगला चांगला बरं आहे, तुमच्यापाशी ठेवा ती, हीच गोत्यात आणतं आपल्याला काय.
तुला किती जरी चांगलं सांगितलं तर काय कळत नाही म्हणल्यावर काय सांगायचं.
मला चांगलं कळत नाही, तुम्हाला लय चांगलं कळतं या. आम्ही तुमच्यासाठी करायचं, तुम्हाला काय बोलून उपयोग आहे? तुम्ही एवढा व सलाईन लावली सोसाना तिथं पण डॉक्टर म्हणलं फिरशे सोनोग्राफी करायची, करायला सांगितली तर नको म्हणते ते आता सोनोग्राफी करायला डबल, एकदा एकदा केली की. आता ती डॉक्टर आहे ती त्यांना कळतंय, ते सांगते ती त्यांची त्यांना व्यवस्थित माहीत असतं पुढचं कंडिशन, त्याच्यावर आपण ट्रीटमेंट ठेवू म्हणलं. हां डॉक्टर काय ऐकूनच घ्यायचं नाही. आणि त्या टायमाला म्हणत होती जाऊ नका, डॉक्टरने सुद्धा सांगितलं जास्त हालचाल झाली या वजं उचलण्यात आले त्यामुळं त्रास व्हायला लागलाय, बरोबर तीच निघलं, सांगितलं स्वतःहून. मग डॉक्टर सुद्धा म्हणले एवढा त्रास होते म्हणले आपल्याला कशाला हे करायचं एवढं. कॅरेटमध्ये 6-7 30 किलो तर वजन असेल की त्या कॅरेटमध्ये एका.
10 किलो कॅरेट असतं.
10 किलोचं
बॉक्स 10 किलो कॅरेट 10 किलो.
पण तुम्ही उचलायच नव्हतं व. तुमच्या ते खरंच ते अंगमस्ती म्हणूनच होतंय तुम्हाला ते. कुणाचं न ऐकणं ती सांगत असती कुठं तर दुसऱ्याचं पण ऐकावं, सगळं आपलंच खरं. आणि त्याचं कसं आहे माहिती आहे का, मी असती घरी त्यामुळं ती बोलून जाते तर तुला सगळं आयतं घरी आणून देतो या, माझी मला कष्ट करायचं ते करावं लागतं या. हा एक शेतीत पिकवलं तरी कमी पडत नाही, सगळं व्यवस्थित त्याची निगराणी केल्यावर कशाला हो काय कमी पडतंय. एवढी मका आज हाताला आली आहे, पावसाच्या पाण्यावर आहे. हाय का त्याला पाणी लावलंय हो तुम्ही?
आता पाऊस चालू आहे त्याच्यातनं पाजून पाणी वाहतंय आणि
नव ह्याच्या अगोदर आता चालूला एक पाऊस आहे, त्याच्या अगोदर तरी लावलं का?
मका टाकली पाऊस पडल्यावरच वल्या रानात आणि काय आत मकाला पाणी लावती सर, का उंबळून घालवायची आहे काय?
ओंबळून जाते ती मला माहित आहे. ओंबळून गेल्यावर ती बुटकी राहते ना.
बुटकी राहत नसती, पाणी लावल्यावर पडते. आता वारं सुटतंय, किरळ्या निघले त्या. एकदा पडली का परत सफाई होती, मग परत काय उपयोग नाही त्यात.
नाही ती पडती म्हणून आम्ही कोळपलं पण नाही. तर कोळपल्यावर ना तर मग तर मुळ्या ढिल्या उतून पाकच सपाटच होती. गेल्या बारीने एवढं नुकसान झालं होतं आमचं, काय सांगून उपयोग नाही. कोळपलं आणि एक 2-3 आठवडं सुद्धा गेलं नसतील आहे ना हो?
मका पडली.
पूर्ण सफाई मका झालती, एवढं नुकसान झालं. त्यापेक्षा ह्यांनी आता म्हणते तर गुंठ्यावर द्यायचं, एवढं समजून सांगितलं होतं नको म्हणून, पण आता अजून पैशाची गरज म्हणले अजून विकायचं मनात घेतलं या. एका निर्णयावर ठाम राहत नाही ती व चल बिचल चल बिचल माणसानं कधीच तस करून. किती शांत आले तर बघितलं, चांगलं असू दे की मग बोलायच कळत नाही किती बोलावं किती नाही. आता जड अन्न पण देऊ नका म्हणले तर डॉक्टर. चपाती तर आधीच खात नाही तर भाकरी जास्त आवडती. काय खायचं आहे आता?
भात.
भात. भातान पोट भरतंय. पावरच्या गोळ्या ती दिले ते या.
भातच
आता एवढं डॉक्टरनं सांगितलं हलका अन्न द्यायचा आहे, मग भात द्यायचा आहे म्हणल्यावर आपला भात शिजू घातलाय बघा. भात शिजला की थोडं काय तर वरण मग काय तर करून आपलं त्यांची त्यांना खायला देते, कारण सकाळ धरणं काय खाल्लं नाही. तेवढं एक ग्लास दूध तेवढं दिलं तर बघा, तेवढंच गरम करून तेवढंच पेलेलं, त्याच्यावर त्यांना ती सलाईनलाच नेलं. सलाईन लावून आलो तिथं पण मी म्हणलं त्यांना काय तर एनर्जीसारखं ती तसलं आपलं ज्यूसचं ती भेटतं घ्या म्हणत होती, पण नको म्हणलं कशाला.
लय म्हणत होती मला म्हणलं जरा सलाईन लावली मला थकवा आल्यावर वाटतोय तर नको म्हणत होतं. पण एवढी आज एवढी माझं खरंच एवढं डोकं दुखायला लागलं. कसं आहे कुणी पण असू दे, चटणी भाकर खाऊन सुखी असावं माणसानं. सणासुदीचं टेन्शन ह्यांचंच फक्त मला बघा काय म्हणून नसतं व सणासुदीचं. आता किती आनंदाचा दिवस, त्या शाळेसनी कंडसुद्धा नाही तर बघा. होतं पैसे काय ठराविक पैसे आमच्याजवळ होतं ते आमचं दवाखान्यात गेलं, त्यामुळं शाळेसनी येताना आम्ही काय सुद्धा आणलं नाही बघा. हाय अशा शेळ्या दावणीला बांधलेल्या आहेत त्या. वाईट वाटलं जर त्या वर्षी आम्ही सण करतो पण ह्या बारीनं शेळ्यासनी कंडसुद्धा नाही तर वाटतं की बा आपली पण शेळ्यासनी असावं. तिथनं आल्यावर फक्त काय असेल ती स्वयंपाक ते केला तेवढंच केलेलं बघा. ह्यांना पण वाईट वाटत होतं, मला बोलून दाखवलं त्याने. जाऊ द्या म्हणलं आता एवढ्या वर्षी काय असेल ते. ताई पण आता दुसरीकडं गेल्यावर तिनं बघितलं होतं, मग मी आपल्या शिळीला ना तसलं आणलं नाही, तिला कंडा ती म्हणा येत नाही अजून, तसलं आणलं नाही का म्हणायची. तिला काय सांगायचं आहे पण तिला पण जाताना नेलं नव्हतं बरं का दवाखान्यात. तिला म्हणलं घरीच बस, मी लगेच पप्पाला. कधी न समजून घेणारी मागं लागणारी ताईनं पण आज काय सुद्धा केलं नाही बघा. म्हणली जा मम्मी घेऊन या जा, तोपर्यंत मी आत्यापाशी खेळती. आम्ही येस तर ती चांगली तिथंच होती बघा, खेळत होती. पण वाईट वाटलं बरं का, सणाच्या तोंडावरच नेमकं ह्याने आजारी पडलं. पुढं मागं आता त्यांच्या काय सतत ती पोटात दुखतं, तर असं पण नाही की एकदमच दुखतंय, तसं काय नाही. ते काय तर जास्त वजं उचलण्यात आणि हालचाल असली की तसं होतंय. काय करते आलं बघा, सारखी जवळ असती, बाहेर फिरते. आता कुठे गेलती?
आतीच्या.
आत्तीच्यात. आत्याची पिच्छा सोडत नाही, आत्याची लय लाडकी आहे है ना.
आत्याच्यात बाळ झाली ती तिकडं बघायला गेली.
कशा शेलीला? अयो दोन झाली ती व.
दोन झाली ती आपल्यावानी.
तुझ्यावनी आपल्यावनी नाही.